तर फायनली आम्ही पोहोचलो रात्री 9 वाजता जिथे जायचं होतं तिथं. तर माझ्या चुलत बहीण आहे का, तर म्हणजे माझे दाजी आहेत का, तर त्यांचं ना एक खूप मोठं ऑपरेशन झालं होतं आत्ता एक 1-1.5 महिन्याखाली. तर त्यांना आम्ही भेटायला गेलो होतो माझ्या चुलत बहिणीच्या घरी. तर हे चुलत बहिणीच्या मुलीचा मुलगा होता शिवने, त्याला एवढं बेजार केलं, खूप जास्त बेजार केलं. तर इकडे त्याच्या पप्पासोबत पण तो खेळत होता. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही बसलो होतो. शिवांशने खूप जास्त हसवलं, काहीतरीच तो करत होता, नवीनच काहीतरी शिकून आला होता. त्याच्या पप्पासोबत धिंगाणा सुरूच होता त्याचा. तर आम्हाला ना मग त्याच्यानंतर आम्ही रात्री म्हणजे 3ला निघलो होतो, 9ला पोहोचलो. मग रात्री आम्हाला तिथेच राहायचं होतं. मग रात्री राहिलो. रात्री पर शिव 2ला झोपला रात्रीच्या, कारण त्याला तिथे झोपच येत नव्हती. कसं तरी झोपला तेच नशीब, कारण विदाऊट झोळी तो झोपत नाही. त्याच्यानंतर सकाळी खूप लेट उठला, 8च्या टायमिंगला उठला. आम्ही नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर तुम्ही मागं म्हणजे मागं तरी म्हणता येईल 4, 5, 6 महिन्यापूर्वी एक लग्न होतं बघा आमच्या घरी, माझ्या नंदेच्या मुलीचं. तर ती इकडंच दिलेली आहे, यांच्या घरापासून काहीतरी एक जवळच गाव आहे, तर तिथे दिलेली आहे. तर आम्हाला त्यांच्या घरी जायचं होतं. तर तिथून निघलो यांच्या घरी येऊन आणि यांच्या मुलीच्या घरी गेलो. तर आम्हाला लवकर जायचं होतं, तर फक्त इथं हळदी कुंकू वगैरे लावलं आणि लगेच आम्ही बसलो गाडीमध्ये. आणि इकडं चव्हाण साहेब त्यांच्या भाचीसाठी घेत होते फ्रूट्स वगैरे. आम्ही आमच्या इकडल्या दुकानामधूनच डेट्स आणले होते आणि इथून घेत होते ते खायला तिला फळं वगैरे. तर ती प्रेग्नेंट आहे, तर त्याच्यासाठी. त्याच्यानंतर इकडं आम्ही बसलो गाडीमध्ये आणि त्यांच्या घरापर्यंत गाडी जात नव्हती, तर आम्ही इकडंच उतरलो आणि चलत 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 मधून मधून गेलो त्यांच्या घराकडं. तर बघू शकता हे जे समोर दिसतंय त्याच्या पुढं दिसतंय का, तर ते त्यांचं घर आहे. आम्ही रानारानातून चाललो होतो आणि इकडं वेगळेच घर आहेत, कौलारू टाईप घर आहे. तर चव्हाण साहेबांनी इकडं घेतली होती पिशवी हातामध्ये आणि चालले होते लुटू लुटू करीत. तर आम्ही गेलो त्यांच्या घरी आणि बसलोत, चहा वगैरे पिलोत आणि तिथूनही लवकरच निघलोत. आम्हाला जायचं होतं शिवनेरी किल्ल्यावरती, परत ओझरच्या गणपतीला आणि आणखी 2-3 जाग्यावर जायचं होतं. आणि चव्हाण साहेबाचं 4-5 दिवसांनी शूट होतं पुण्याला, तर तिकडंही जायचं, म्हणजे 4-5 दिवस तिकडेच फिरायचं आणि त्याच्यानंतर त्यांचं शूट करून वगैरे वापस यायचं किंवा मग त्यांना तिथं सोडायचं आणि मग त्या दिवशी आम्ही इकडं रिटर्न यायचं. असं सुरू होते बरेच प्लॅन. पण काय झालं, त्यांचं शूट अचानक कॅन्सल झालं आणि शिवांशला खूप उलट्या व्हायल्या आणि माझ्या भावाच्या मुलाचा बर्थडे होता गावाकडं आणि त्याची मम्मी पण नव्हती घरी. सो आम्हाला आणि पप्पाला पण जेवणाचा वगैरे प्रॉब्लेम होता. तो मग ते अचानकच आमचे सगळे प्लॅन कॅन्सल झाले आणि आम्ही वापस यायचं ठरवलं. तर आम्ही इथं नगरच्या संदीप हॉटेल म्हणून नॉनव्हेजसाठी खूप स्पेशल हॉटेल आहे, तिथे गेलो जेवायला येताना. तर आपले खूप सारे फॉलोअर्स भेटले तिथे आणि एक ना पहिलवान भेटले काहीतरी, ते ना खूप मोठे आहेत, आता मला त्यांचं ते लक्षात नाही, ते हिंद केसरी वगैरे असताना तर तसेच. आणि त्यांची तालीम पण आहे शेगावमध्ये, तर आमच्या शिवला तिथेच घालायचं आहे, आमचं कालच कन्फर्म झालं. त्यांचा नंबर वगैरे घेतला. त्यानंतर आमच्या जे दादूचा बर्थडे होता तर तो बाहेरच होता त्याच्या पप्पासोबत, कारण घरी कोण नव्हतं. मग त्याला फोन केला, आमच्यासोबत घेतलं गाडीमध्ये. त्याच्यासाठी चव्हाण साहेबांनी केक घेतला.
सेलिब्रेशन करण्यासाठी. आणि मग आम्ही गेलो रानात. शिव, दादू, मम्मा रानात गेले, मी घरी आले, कारण मला ना खूप असं गाडी प्रवासाने इरिटेट व्हायला होतं. तर मी पहिलं आले, आंघोळ केली, थोडं आराम केला. त्यानंतर मी 5-6 दिवसापूर्वी जेव्हा इथं होते तेव्हा एक ड्रेस नेला होता, नाईट ड्रेस, तर तो मला चेंज करायचा होता कारण तो मला बसत नव्हता. तर फायनली आज वेळ भेटला होता कसा तरी, कारण 5-6 दिवसापासून रोज काहीतरी सुरू होतं. चव्हाण साहेबासाठी 4-5 टी शर्ट घेतले, माझा ड्रेस चेंज केला आणि आम्ही गेलो डायरेक्ट रानामध्ये शिवला आणायला आणि दादूचा बर्थडे सेलिब्रेट करायला. मम्मी इकडे डाळीला फोडणी देत होती, तोपर्यंत मी तयारी केली केक कटची. तर नॉर्मल आपला सिम्पलच केलं होतं, बाहेरचं कोणी नव्हतं कारण त्याची मम्मी पण नव्हती. सो तर पप्पा, मी, दादा, शिव आणि चव्हाण साहेब आम्ही एवढेच होते. तर इकडं मी केक ओपन करत होते आणि शिव नुसता मध्ये मध्ये हात घालत होता. मग त्याला जेव्हा दादाने काकाला घेतलं तेव्हा तो गप्प बसला, नाही तर त्याचा ते फुलं आणि ते समोर ठेवलेलं होतं त्याच्यावर त्याचा डोळाच होता कंटिन्यू. नंतर मी त्याचं ओवाळलं वगैरे दादूला. तर हा माझ्या भावाचा मुलगा आणि याला बहीण पण आहे, म्हणजे मुलगी पण आहे, जी तुम्ही बघितली असेल एखाद्या व्हिडिओमध्ये. तर ती नव्हती आत्ता घरी, तर नाही आहे व्हिडिओमध्ये. तर इकडं मी ओवाळलं, त्याच्यानंतर मम्मीने ओवाळलं, नंतर पप्पांनी, आम्ही सगळ्यांनी फोटो काढले. आणि चव्हाण साहेबाला काहीतरी काम होतं, तर मग त्याच्यासाठी काय केलं आम्ही, मम्मी म्हणजे तिथं जेवण नाही केले, मम्मीनी वरण भात केलं होतं शिवसाठी. तर ते वरण कारण त्याला खायला भेटलं नाही, कारण आम्हाला लवकर जायचं होतं. तर बर्थडे सेलिब्रेट केला आणि आम्ही मग शिवसाठी ना वरण भात आणि एवढं घेतलं डब्यामध्ये आणि आम्ही आलोत गावामध्ये. सगळं घर वगैरे सगळं झटकून काढलं, झाडून काढलं, सगळे बॅगमधले 2 दिवसाचे कपडे धुवायला टाकले. आणि काल दूध नव्हतं घेतलं तर आज 1 लिटर दूध आलं होतं, तर ते दूध घेतलं. त्यानंतर मम्मीने दिलेलं वरण भात आणि मस्तपैकी झोपले. Good night.